शेतकरी बांधवांनो, देशभरातील अकरा कोटींपेक्षा अधिक शेतकरी वाट पाहतायत एका गोष्टीची, पीएम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याची. आतापर्यंत एकोणावीस हप्ते मिळालेत. आता प्रश्न असा आहे की वीसवा हप्ता कधी मिळणार? दोन ऑगस्ट या तारखेवर सध्या चर्चा जोरदार सुरू आहे. पण खरी गोष्ट काय आहे? सरकारने काही सांगितलंय का की ही फक्त अफवा आहे? याची सविस्तर माहिती समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी ॲग्रिको मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सध्या सोशल मीडियावर, न्यूज पोर्टल्सवर आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एकच गोष्ट फिरत आहे, दोन ऑगस्टला पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता येणार आहे. हे कुठून आलं? सुरुवातीला ते सांगते. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्टला वाराणसी दौऱ्यावर असणार आहेत. त्या दिवशी उत्तर प्रदेशसाठी एक हजार कोटी रुपयांच्या घोषणा देखील होणार आहेत. त्यामुळे असं मानलं जातं की तिथूनच वीसवा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो. म्हणजेच माहिती आहे पण अधिकृत अजूनही नाही. आतापर्यंत P M Kisan dot government dot in या पोर्टलवर वीसव्या हप्त्याची कोणतीही अधिकृत तारीख सांगितण्यात सांगण्यात आलेली नाहीये. म्हणजे काय, तर दोन ऑगस्टला हप्ता येईल हे नक्की नाही. आणि जर दोन ऑगस्टला हप्ता आला नाही तर लोक म्हणतील सरकारने काही सांगितलं नव्हतं. त्यामुळे सतत अफवांवर विश्वास ठेवणं तुमच्या धोक्याचं ठरू शकतं. मागच्या काही हप्त्यांमध्ये काय झालं आता सविस्तर याची देखील माहिती समजून घेऊयात. बहुतांश वेळा पीएम किंवा कृषी मंत्र्यांनी मोठ्या इव्हेंटमध्ये हप्ता जाहीर केला. आता जसं की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर कार्यक्रम किंवा कृषी परिषदमध्ये दोन ऑगस्टलाही असाच मोठा कार्यक्रम आहे, म्हणून ही शक्यता फक्त शक्यता असू शकते. पण ज्यांना हप्ता हवा आहे त्यांनी पुढील गोष्टी मात्र लगेच तपासायला हव्यात, नाहीतर हप्त्यापासून तुम्हाला देखील वंचित राहावं लागू शकतं. बेनिफिशरी स्टेटस चेक करायला हवं. P M Kisan dot government dot in वर जाऊन अर्थात मोबाईलवर आधार नंबरने तुम्ही पाहणं गरजेचं आहे. बँक डिटेल्स व्हेरीफाय करा. I F S C code, खाते नंबर चुकीचा असल्यास हप्ता अडकतो. eKYC पूर्ण आहे का? जर eKYC पूर्ण नसेल तर हप्ता येणारच नाहीये. जमिनीच्या कागदपत्रांची पडताळणी राज्य पातळीवर पूर्ण झाली आहे का? हे जर सगळं अपडेट असेल तर पुढील हप्ता नक्की येईल. कदाचित दोन ऑगस्टलाच येईल, पण दोन ऑगस्ट ही एक संभाव्य तारीख आहे. सरकार काहीही घोषित करत नाही तोपर्यंत ही फक्त एक शक्यता आहे. अधिकृत घोषणा आली की आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. तुमचं नाव यादीत आहे का ते लगेच तपासा आणि नवीन शेतकरी असताल तर नोंदणी करण्याची ही योग्य वेळ आहे. त्यामुळे हा कामाचा व्हिडिओ तुमच्या गावातल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कळवा तुम्ही तयारीत आहात का वीसव्या हप्त्यासाठी. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.